Brought to you by Chitale Bandhu.
गणेशोत्सवानिमित्त आपण आलेलो आहोत आनंद आश्रमात आणि आनंद आश्रमात आपल्यासोबत धर्मवीरची पूर्ण टीम आहे. मी कोणतेही प्रश्न, सिनेमा कसा काय आज हे विचारणार नाही आहे. सगळीकडे गणेशोत्सव सुरू आहे, आनंदाचं वातावरण आहे, मस्त वातावरण आहे.
मस्त वातावरण आहे.
म्हणजे सिनेमाचं पण चांगलंच वातावरण आहे, पण गणपती असल्याकारणाने आपण जरा मजा करूया, जरा धमाल करूया, जशी आपण आपल्या प्रत्येकाच्या घरात करत असतो. तर चॅलेंज मी तुमच्यासमोर तिघांसमोर असं ठेवलेलं आहे की तुमच्यासमोर आहेत मोदक, ते सगळ्यांनाच आवडतात. काही जण डाएट आहेत वगैरे असं काही काही म्हणत असतात, तरी ते खात असतात चोरून. पण हे मोदक
हे कोणासाठी बोललास तू?
तर हे मोदक तुम्हाला खायचे आहेत, पण त्यासाठी वेळ मर्यादित आहे, 2च मिनिटं.
किती? 2 तास.
2 मिनिटं.
2 मिनिटात जितके जास्त जो मोदक खाईल तो जिंकला. तर तुम्ही पहिले तर सांगा की एका वेळेला किती मोदक खाऊ शकतोस? मग
हे बघ, मी मोदक खाऊ शकतो, तळलेले मोदक खाऊ शकतो. मला तळलेले मिळतील का?
पण
मी पण मोदक खाऊ शकतो, पण मला ते चॉकलेट किंवा मावाचे पाहिजे.
हे पण एक वेगळेपण आहे. हा, तू एका वेळेला किती
2.
बघूया आता, तू 3 का? तर आपण स्पर्धा सुरू करूया का आता? इथे टायमर आहे, 2 मिनिटाचा, 2 मिनिटं झाली की हे आम्ही तुम्हाला थांबायला सांगणार आहे. मन लावून मोदक खा.
मन लावून मग मी मन लावून एक मोदक 10 मिनिटं खाऊ शकतो, मग मी आणणार.
तू 6 मोदक 2 मिनिटात मन लावून खा.
आणि मी मन लावून बघू शकतो.
तर आपण स्पर्धा सुरू करूया. तिघांमध्ये कोण जास्त 2 मिनिटात मोदक खातो ते बघूया. तुमची नको, त्याच्याबद्दल आपण वेगळं बोलू.
मी फिल्म बद्दल बोलतो ना, यांना खेळू दे नाही.
त्यापेक्षा मी सांगतो, मी जिंकलो.
तर आपण सुरुवात करूया. टायमर सेट झालाय, तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. अरे चिअरअप करा त्यांना.
माझी टीम कोण आहे?
मला वाटतं प्रसाद चांगला फास्ट खातोय.
हा, बोलला स्लो पण खातोय फास्ट.
अरे मंगेश, तुला आवडतंय.
वा वा वा, किती संपला. नाही नाही, मला जिंकायला आवडतं मला.
ओके ओके
चला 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 चला,
ओके, मंगेश जिंकला.
नाही नाही नाही,
अजून वेळ आहे बाकी.
हा मोदक कमाल आहे पण.
मोदक कमाल झाले.
हा हा,
अजून एक खाऊन टाक, एक अजून एक खाऊन टाक.
मोदक झाले.
तुला टेस्ट करा ना.
नाही, मला नाही, मी टेस्ट करूनच आणणार.
हे बघ, प्रसाद वाटता यायला पाहिजे, त्यामुळे मी हे वाटू शकतो.
नाही, स्पर्धेवर, अरे स्पर्धेवर लक्ष द्या, स्पर्धेवर.
प्रसाद मनामनात वाटलं गेलं रे.
1 मिनिट व्हायला आला, अजून एकच मिनिट आहे आता.
चला, शेवटची 5 सेकंद.
अजून एक मोदक जाईल सहज.
दोन. तू एक लक्षात घे, डाएट असून 2 झालेत. <laughs> नाही, त्याच्यामध्ये त्याचे 2 झालेत. अजून वेळ बाकी आहे, अजून एखादा जाऊ शकतो सहज. नाही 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 नाही, ते स्पर्धा तिघांमध्ये आहे तुमच्या.
गणपतीने पण खाऊ शकतो.
त्याचा पूर्ण झालाय,
हे बघ, मी आणि सेमच होत त्याला.
फारच कमी वेळ आला आता. 10 ते 15 सेकंद. तिसरा उचललाय. काय शाबास, क्या बात आहे. अजून वेळ आहे, अजून वेळ आहे, 15 सेकंद वेळ आहे अजून. मग अजून एक खा, 15 सेकंद आहेत. 2 मिनिटाच्या नंतर. झालं, 58, 59, 60. वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली. तर आपण 2 मिनिटात मोदक खायची जी स्पर्धा केलेली होती त्याच्यामध्ये निर्मात्यांनी 6 आपण मोदक ठेवले होते, 2 मिनिटात खायचे होते, त्याच्यामधले फक्त 2 खाऊ शकलेले आहेत.
अच्छा, ती संपली का? प्लेटच गेलेली आहे.
आपल्याकडे व्हिडिओ आहे, आपल्याकडे व्हिडिओ आहे. तो हा इकडे होता नाही का, ह्यांनी 2 खाल्लेले आहेत, हा तिकडे ठेवलेला आहे. आणि दाते ह्याच्यात निर्विवादपणे जिंकलेले आहेत, त्यांनी 3 मोदक खाल्लेले आहेत.
दाते याच्यात निर्विवादपणे जिंकलेला आहे. अरे पण म्हणजे 2 मिनिटं आले तर तू काय म्हणतो, ज्याचे खाऊन झाले असेल, आमचे खाऊन झाले
नाही, गेला गेला तो, गेला गेला,
खाऊन झाले.
चालू आहे आमचं खाणं अजूनही चालू आहे.
2च झालेत.
5 मिनिटं आली, 5 मिनिटं.
लहान आहे तुमच्यामध्ये तो, त्याला देऊन टाकूया आपण निर्विवादपणे. तर या मोदक खाण्याच्या स्पर्धेमध्ये एक मजा होती, गंमत होती, पण क्षितिज दाते निर्विवादपणे जिंकलेले आहेत. Prasad oak आणि मंगेश देसाई यांना हरवून त्यांनी तो विजय मिळवलेला आहे.
मी माझ्या वतीने याला बक्षीस.
आपल्या अजून एक मोदक दे त्याला बक्षीस म्हणून.
हा गोल्डन माईक जिंकल्याबद्दल मला आनंद झालाय. मी नाही खात एवढे, मी तो मोदक खाणारा माणूस नव्हे, मी इतर जेवणावर ताव मारणारा माणूस आहे.
कॅमेऱ्यानी पकडलं, खोटं बोलतोय दादा.
अरे
गप्पा गप खाल्लंस रे तू, न मिळाल्यासारखे.
अरे तेवढं स्पर्धाभाव म्हणून खाल्ले मी, पण
मला चेहऱ्याकडे बघून असं वाटलं आयुष्यात मोदक खाल्लेले नाही.
नाही नाही, पण 3 कसे बसे खाल्लेत, याच्या पुढचा मला जात नसतो.
त्याच्या विजयाबद्दल तू तर म्हणालास तो आधी खाणार नाही आणि त्याने एवढे खाल्लेत, या विजयाबद्दल काय म्हणायचंय? तुम्ही हरलात
नाही नाही, लक्षात ठेव, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते. आणि
पण धर्मवीरच्या सेटवर
बरोबर, तेच त्या पुढचं वाक्य तेच होतं, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं, मंगेश प्रोड्यूस करता है उसको धर्मवीर कहते हैं.
अजून एक गेम होता.
पण विजय झालेला आहे त्याचा. तुला काय भावना आहेत त्याच्याबद्दल?
पार्टी बिर्टी दे आता. काय आता हेच का म्हणतोय तो?
माझ्याकडनं हे मोदक तुम्हाला.
तर आपण स्पर्धा खेळवली, त्याच्यामध्ये क्षितिज दाते यांनी मोदक खाल्लेले आहेत. उर्वरित मोदक ते घरी सुद्धा घेऊन जाणार आहेत आता ते म्हणाले.
हो सगळेच.
त्यामुळे आता मोदक झालेले आहेत, बाप्पाची आरती सुद्धा झालेली आहे आणि आपल्याला वाट बघायची आहे ती धर्मवीर कधी येणार पाक 2 याची. ती पण संपूनच जाईल, थोडेसेच दिवस राहिलेले आहेत. तेव्हा आपण बोलूच, तेव्हा त्याच्यात काय काय मोदक काय आहेत, काय काय यशाचा मोदक.
तेव्हा आपण यशाचा मोदक खाऊ.
वा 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 वा, तू शायर खाल्लायस का काल? <laughs> तो तीही मजा आपण अनुभवूया, त्याच्याबद्दल पण बोलूया. आत्ता तरी आपण एवढंच म्हणूया, गणपती बाप्पा
मोरया.